आणि आता ही अंडी आपण जी मिक्स करून ठेवली आहे ती पण ओतूया यामध्ये. पन्नास ते साठ ग्रॅम चीज घ्यायचं, त्याला आता इथे मी किसून घालणार आहे. तर याला आता कट करून घेऊया आणि एकदम चवीला भारी लागतो. आमच्याकडे कोबी कोण खात नाही, तर असा काहीतरी पदार्थ बनवून दिला तर आवडीने खातात. हा तुम्ही सॉस बरोबर मुलांना देऊ शकता. नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर आज आपण कोबीपासून एक पदार्थ बनवणार आहोत. कारण मुलं कोबी खायचा कंटाळा करतात, म्हणजे kobichi bhaji किंवा कोशिंबीर खायला बघत नाहीत, तर त्यांच्यासाठी हा एकदम मस्त पदार्थ आहे. करायला एकदम सोपा आहे, साहित्य सुद्धा कमी लागतं आणि असा पदार्थ बनवून जर तुम्ही दिला मुलांना तर नक्कीच आवडेल. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. चला तर सुरुवात करूया. तर त्यासाठी हा मी एक कोबी घेतला आहे. तर हा एवढा मी वापरणार नाहीये, यातला अर्धा वापरणार. तर काय करतो आपण, बाजारातून आणल्यावर मोठा असला कोबी तर असा मधून कापतो आणि अर्धा कोबी राहिला ना तर तो सुकतो. तर त्यासाठी मी काय करणार, याची एक एक पान असं काढून घेणार, म्हणजे आतमध्ये काय खराब असेल तर ते सुद्धा कळतं आणि आपल्याला हे सोपं पडतं. असा कापायला सोपा होतो, पण सगळा जर वापरायचा असेल तर तसा कट करायचा आणि ठेवायचा असेल ना तर अशी पानं काढून घ्यायची, म्हणजे आतला जो भाग राहील तो चांगला राहील, तो आपण परत चांगल्यापैकी वापरू शकतो. आणि असं केल्यामुळे काय होतं, आपण जेव्हा भाजी बारीक करून धुतो कोबीची तेव्हा त्यामध्ये पाणी जास्त राहतं आणि असं एक एक पान काढून नुसती पानं धुवून घेतली की त्यामध्ये जास्त पाणी पण जात नाही आणि भाजी करायची असेल किंवा काय बनवायचं असेल तर त्याला पाणी सुटत नाही. तर ही आता मी सात आठ पानं काढून घेतली आहेत, म्हणजे जवळजवळ हा अर्धा किलो कोबी आहे. तर याला आता ही पानं मी धुवून घेते आणि हा जो राहिला आहे पाव किलो कोबी तो मी ठेवणार आहे. तुम्ही असा फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा एक दिवस बाहेर ठेवला तरीही चांगला राहतो. तर आता ही पानं धुवून घेतली आहेत, यांना आता मी बारीक कट करून घेते. कोबी कट करून झालाय. आता त्यामध्ये हा एक मी टोमॅटो घेतलाय, त्याला कट करून घेऊया. आता इथे मी ह्या पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्यांनाही बारीक कट करून घेऊया. मूठभर ओली कोथिंबीर, तिलाही बारीक कट करूया. तर याला आता मिक्स करून घेऊया.
आणि यामध्ये आता काढून घेते कारण मला मिक्स करायचं आहे अजून, तर याच्यामध्ये चांगलं मिक्स करायला मिळेल. आता त्यामध्ये घालण्यासाठी इथे मी तीन अंडी घेतली आहेत, तर यांना आता फोडून घेऊया. यामध्ये घालूया पाव चमचा मिरी पावडर आणि याला आता चांगलं मिक्स करून घेऊया. आणि इथे मी हे चीज घेतलं आहे, पन्नास ते साठ ग्रॅम चीज घ्यायचं, त्याला आता इथे मी किसून घालणार आहे. आणि आता यामध्ये घालूया चवीला मीठ आणि याला आधी मिक्स करूया. हळद अर्धा चमचा. आणि आता ही अंडी आपण जी मिक्स करून ठेवली आहे ती पण ओतूया यामध्ये. याला चांगलं मिक्स करून घेऊया. इकडे गॅसवर फ्राय पॅन ठेवलाय, त्यामध्ये आता घालूया चार चमचे तेल. तेल तापलंय, आता हे त्यामध्ये घालूया. तर आता याला दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचं. दहा मिनिटानंतर आपण बघूया. तर दहा मिनिटं झाली आहे, आता गॅस बंद करते आणि याला आता पलटवायचं आहे. एक असं ताट घ्यायचं, तर आता बाजूने थोडंसं असं बाजूने थोडंसं सैल करून घ्यायचं, त्याला पलटवून घेऊया. आणि परत यामध्ये चार चमचे तेल घालूया आणि आता हे त्यामध्ये अलगद सोडायचे. आणि दुसऱ्या बाजूनेही याला झाकण ठेवून पाच ते सात मिनिटासाठी फ्राय करून घ्यायचं आणि आपण पाच ते सात मिनिटानंतर बघूया. तर दुसऱ्या बाजूनेही पाच ते सात मिनिटं झाली आहे आणि बघा एकदम मस्त आपली ही रेसिपी तयार झाली आहे आणि घमघमाट सुटलाय आणि त्यामध्ये चीज आणि घातल्यामुळे अजूनच त्याचा घमघमाट सुटलाय. तर याला आता कट करून घेऊया आणि एकदम चवीला भारी लागतो. आमच्याकडे कोबी कोण खात नाही, तर असा काहीतरी पदार्थ बनवून दिला तर आवडीने खातात. हा तुम्ही सॉस बरोबर मुलांना देऊ शकता. तर बघा आपले अंड आणि कोबी वापरून कशी मस्त रेसिपी तयार झाली आहे. तुम्ही या रेसिपीला काय नाव देणार ते मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.